नमस्कार. अगदी पाहिल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल असे मसाल्याचे वांगे आज आपण बघणार आहोत. मसाल्याचे वांगे करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. आज आपण माझ्या पद्धतीने केलेले मसाल्याचे वांगे बघणार आहोत. अतिशय साधी, सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे. इथे आपण जवळपास अर्धा किलो हिरवे वांगे घेतले आहे. हिरवे वांगे, जांभळे वांगे, जांभळ्या रेषांचे वांगे, काटेरी वांगे, कोणतेही वांगे असू दे, भाजी छानच होणार. तर सगळ्यात पहिले आपल्याला वांग्यांच्या देठ कापून घ्यायचे आहेत. थोडेसे छोटे करून घ्यायचे. याप्रमाणे सगळ्या वांग्यांचे देठ कापून घ्यायचे आहेत आपल्याला. तर सगळ्या वांग्यांचे देठ कापून झाले की याला दोन कट द्यायचे आपल्याला मधून. तर याप्रमाणे एक आडवा कट द्यायचा आणि एक उभा कट द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला आतपर्यंत बघता येईल आहे. आतपर्यंत आपण चेक करून घ्यायचं, वांगं खराब नसल्याची खात्री करून घ्यायची. वांगे मसाल्याचे वांगे करताना वांगे कोवळे बघून घ्यायचे, म्हणजे भाजी छान होते आणि झटपट शिजते ती. तर याप्रमाणे दोन कट देऊन घ्यायचे. सगळ्या वांग्यांचे दोन कट देऊन झालेले आहे आणि चेक करून झालेले आहेत. तर पाण्यात घालून घेतले आहे, त्यात मीठ घालून घेतलं आहे. मसा वांग्यांमध्ये पाणी घालून ठेवायचं जेणेकरून ते काळे पडत नाही. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात एक मोठा चमचा भरून तेल घातलेलं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला वांगे फ्राय करून घ्यायचे आहे. तर बऱ्यापैकी आपण हे वांगे फ्राय करून घेणार आहोत. जवळपास अर्धे वांगे हे तेलामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहे याप्रमाणे. तर मंद गॅसवर मी इथे पाच ते सात मिनिट हे वांगे फ्राय करून घेतलेले आहे. इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे बघा, अर्धा चमचा चमच्यामध्येच उरलेला आहे. पुन्हा एकदा परतवून घ्यायचे आहे याप्रमाणे. आणि वांगे हे आपले झालेले आहेत, तर मी काढून घेते आहे. तुम्हाला दाखवते बघा, बऱ्यापैकी वांगे शिजलेले आहे. खूप जास्त शिजलेले नाही आहे, पण बऱ्यापैकी शिजलेले आहे. तर याप्रमाणे वांगे शिजवून घेतले तेलामध्ये तर ते आपल्याला मसाल्यामध्ये जास्त शिजवावे लागत नाही. आता आपण मसाल्याची तयारी करतो आहे. मसाले मसाले मसाल्याच्या तयारीसाठी आपल्याला सगळ्यात पहिले कांदा भाजून घ्यायचा तेलामध्ये. तर एक मोठा कांदा लांब लांब कापून घेतलेला आपण तेलामध्ये सोनेरी रंग येतपर्यंत परतवून घेणार आहोत. यासोबतच आपल्याला बाकीचे मसाले पण घालायचे आहे. तर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा किस आहे हा. आणि कढीपत्ता घेतलेला आहे, दोन काड्यांचा कढीपत्ता इथे घालून घेतलेला आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. हे सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. कांद्याबरोबर हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता घातल्यामुळे भाजीला एक छान अशी टेस्ट येते. एक चमचा जिरं घातलेला आहे. तुम्ही जर कढीपत्ता घालत नसाल तर नक्की घाला, तुम्हाला फरक जाणवेल आहे. तर हे बघा, याप्रमाणे भाजून घ्यायचं. हलका सोनेरी रंग आलेला आहे. गॅस बंद करून दिलेला आहे आणि हे मिश्रण थंड झालं की आपल्याला मिक्सरच्या पॉटला काढून घ्यायचं आहे. तर हे मी मिक्सरच्या पॉटला काढून घेते आहे.
यात आता आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे बघा मी थोडीशी जास्त अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे वाटण आपल्याला पहिले कोरडं वाटून घ्यायचं आणि त्यात थोडं थोडं पाणी घालून छान असं मऊ वाटून घ्यायचं आहे मिक्सरवर. तर हे बघा छान अशी ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. त्याच कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातलं आहे, मोठ्या चमच्याने तीन चमचे. तेल गरम झालं की आता आपल्याला हिंग घालायचं आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घालून झाला की मिक्सरच्या पॉटला जे आपण वाटण तयार केलं आहे ते पूर्ण घालून घ्यायचं आहे यात तेलामध्ये आणि तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमला आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटतपर्यंत आपल्याला हे मसाला परतवून घ्यायचा आहे. तर हे बघा छान असं तेल सुटलेलं आहे. यात आपल्याला ड्राय मसाले घालायचे आहे. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा काळा मसाला घातलेला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. मसाल्याचं प्रमाण अगदी थोडं घातलेलं आहे तरीसुद्धा रंग छान येणार आहे आपल्या भाजीला. आणि एक टमाटर आपण मिक्सरच्या त्याच पॉटमध्ये आपण बारीक करून घेतलेलं ते घालून घेतलेलं आहे. यात व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचं. मसाला तेलामध्ये छान असा परतवून झाला की आता आपल्याला वांगे घालून घ्यायचे आहेत. परतवून घ्यायचे मसाल्यामध्ये. दोन मिनिटासाठी हे आपल्याला मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे. छान असं तेल सुटायला लागलं की समजायचं आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या पॉटला मी इथे गरम पाणी अर्धा ग्लास घातलेला आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं याप्रमाणे. एक चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी कमी जास्त करू शकता. मी इथे फक्त एक चमचा घातलेला आहे. तुम्हाला झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त तिखटाचं प्रमाण घालू शकता. छान असं परतवून घ्यायचं. तेल सुटलेलं आहे बघा, तेल सुटतपर्यंत आपल्याला हे मसाल्यातच होऊ द्यायचं आहे. आणि यात आता आपल्याला गरम पाणी घालतो आहे आपण. तर एक ग्लास भरून मी गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला कितपत रसा पाहिजे आहे त्यानुसार पाणी घालायचं. पुन्हा थोडंसं पाणी मी इथे घालणार आहे. भाजी करायला घेतली की आपण गॅसवर एका बाजूला पाणी गरम करून घ्यायचं, साधारण दोन ते अडीच ग्लास एवढं. तर इथे मी दीड ग्लास पाणी मागवून घातलेलं आहे आणि पहिल्यांदा अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, तर दोन ग्लास पाणी आपण इथे घातलेलं आहे. झाकण झाकून ही भाजी आपण पाच ते सात मिनिट होऊ दिलेली आहे आणि चेक करतो आहे आता आपण. तर सगळ्यात पहिले वांग्याचं देठ बघायचं. देठ आपलं छान शिजलेलं आहे आणि गरम असल्यामुळे मी चमच्याने वांगं बघितलं आहे, तर वांगं पण छान असं शिजलेलं आहे. भाजी आपली झालेली आहे. वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आणि ही भाजी आता आपण गॅस बंद करून दिलेला आहे, सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर याप्रमाणे ही आपली झणझणीत अशी मसाल्याची वांगी मसाल्याचे वांगे आपले तयार झालेले आहे. कमीत कमी मसाला वापरूनसुद्धा भाजीला खूप छान असा रंग आलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank thank you.